Hello friends, guys, असं म्हणतात की अंधश्रद्धेचा उगम हा अज्ञानामधून होतो. ठीक आहे, मी यामध्ये एक ॲडिशन करू इच्छितो. अंधश्रद्धेचा उगम हा अज्ञानामधून आणि आयदीपणामधून होतो. ठीक आहे, एखादी वेगळी एंटिटी माझं भलं करू शकते किंवा एखादी वेगळी एंटिटी माझं काहीतरी वाईट देखील करू शकते. हा गैरसमज अज्ञानामधून येतो आणि हा गैरसमज फोफावला जातो तो आयदीपणामधून. ठीक आहे, वेगळी एंटिटीचा अर्थ काय, तर याच्या दोन कॅटेगरीज होतात. काही एंटिटीज अशा असतात की ज्या माझं चांगलं करतात, तर काही एंटिटीज अशा असतात ज्या माझं वाईट देखील करू शकतात. या चांगलं करणाऱ्या आणि वाईट करणाऱ्या ज्या एंटिटीज आहेत या एंटिटीजचे तीन भाग होतात. एक म्हणजे अशी शक्ती जी माझं चांगलं देखील करू शकते किंवा काही शक्ती ज्या माझं वाईट देखील करू शकतात. अशा व्यक्ती ज्या माझं चांगलं देखील करू शकतात किंवा अशा व्यक्ती ज्या माझं वाईट देखील करू शकतात, आणि अशा वस्तू ज्या मी जवळ बाळगलं असता माझं चांगलं देखील होऊ शकतं किंवा अशा वस्तू ज्या जवळ बाळगलं असता माझं वाईट देखील होऊ शकतं. ठीक आहे, आता या सर्व एंटिटीज वन बाय वन जाणून घेऊयात. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपलं चांगलं करणाऱ्या कॅटेगरीमधली सगळ्यात पहिली एंटिटी ती म्हणजे आपलं चांगलं करणारी, आपलं भलं करणारी शक्ती. आता या चांगलं करणाऱ्या शक्तीला आपण देव या नावाने ओळखत असतो. ठीक आहे, कितीही म्हणजे तत्वज्ञानामध्ये अभ्यास केलेल्या लोकांनी देव या संकल्पनेचं मूळ किंवा देव या संकल्पनेचा उगम काहीही सांगो, आपण देव ही संकल्पना म्हणजे कशी मानतो, तर मानवी आकृतीमध्ये आहे आणि मानवासारखे त्या एंटिटीजला गुण देखील आहेत, बरोबर. मग हा देव तुम्ही त्याची स्तुती केली असता खुश होतो, या देवाची पूजा केली असता हा देव तुमच्या अपेक्षा पूर्ण करतो, तुम्हाला आनंदात ठेवतो, सुखी समाधानी ठेवतो. या देवाला काहीतरी अर्पण केलं असता तो देव तुमच्या इच्छा पूर्ण करतो, तुम्हाला तुमच्या संकटांमधून समस्यांमधून सोडवतो, बरोबर. असा मानवी गुण असलेला हा देव. आता या देवाच्या बाबतीमध्ये जेव्हा अशा पद्धतीने विचार केला जातो तेव्हा उगम होतो तो नवसाचा. ठीक आहे, याचा अर्थ काय, तर एखाद्या देवाला जाऊन आपण कुठली तरी इच्छा व्यक्त करतो किंवा त्याच्याकडे आपल्या कुठल्या तरी समस्येबद्दल, कुठल्या तरी संकटाबद्दल सांगतो आणि ती इच्छा पूर्ण केली असता किंवा त्या समस्येमधून, त्या संकटामधून मला बाहेर काढला असता मी तुला काहीतरी गोष्ट अर्पण करेन, असा व्यवहार केला जातो, बरोबर. गाईज, हे जे काही सगळं आहे यामध्ये देव या संकल्पनेच्या अंतर्गत इवन देव या संकल्पनेला आपण काय मानतोय आणि त्यानुसार आपण त्याला कसं ट्रीट करतोय हा सगळा भाग अंधश्रद्धेच्या अंतर्गत येतो. ठीक आहे, यामध्ये एकच कारण आहे, आपला असा समज की एखादी कुठली तरी वेगळी एंटिटी आपलं भलं करू शकते.
मग अशा वेळेला या देवाला खुश करण्यासाठी कर्मकांड केली जातात, निरनिराळे यज्ञ याग केले जातात, निरनिराळ्या पूजा घातल्या जातात. तर आजच्या काळात अजूनही अनेक ठिकाणी निरनिराळ्या प्रकारे पशुबळी देखील दिले जातात. ठीक आहे, पण मग आता यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो, तो म्हणजे या सगळ्या गोष्टी गेले हजारो वर्षे माणूस करत आलेला आहे, बरोबर? एखाद्या चांगल्या शक्तीला देव म्हणून त्या शक्तीला खुश करण्यासाठी, त्या देवाला खुश करण्यासाठी या सगळ्या गोष्टी माणूस गेले हजारो वर्ष करत आलाय. ज्या अर्थी एखादी गोष्ट इतके वर्ष कंटिन्यू होतीये त्याचा अर्थ असा होतो की हे सगळं केल्याच्या बदल्यामध्ये माणसाला त्याचा अपेक्षित रिझल्ट देखील मिळतोय, बरोबर? मग जर माणसाला अपेक्षित रिझल्ट मिळतोय तर मग हे चुकीचं किंवा याला अंधश्रद्धा मानण्याचं कारण काय? तर याचं उत्तर आपण सगळ्यात शेवटी जाणून घेणार आहोत की अशा अनेक गोष्टी असतात ज्याचे फायदे आपल्याला मिळत असतात, अपेक्षित रिझल्ट मिळत असतात, पण त्यामागे नक्की काय काम करत असतं हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. जेव्हा या ज्ञानाचा अभाव असतो तेव्हा या अज्ञानामुळे अंधश्रद्धा ही फोफावत असते. आता आपलं सगळं भलं करणाऱ्या कॅटेगरीपैकी एंटिटी नंबर 2, ती म्हणजे अशा व्यक्ती ज्या व्यक्ती आपलं भलं करू शकतात असं आपल्याला वाटतं. या व्यक्ती म्हणजे कोण? तर स्वघोषित आध्यात्मिक गुरु, spiritual गुरुज. ठीक आहे, म्हणजे कोण? तर अशी लोकं जी लोकं स्वतःला बाबा, महाराज, गुरु, स्वामी, सद्गुरू अशा निरनिराळ्या उपाध्या लावून घेत असतात. आता आपलं भलं करणारी व्यक्ती म्हणजे नक्कीच त्या व्यक्तीमध्ये आपल्यापेक्षा काहीतरी वेगळे गुण असणार, काहीतरी वेगळ्या वेगळ्या शक्ती त्या व्यक्तीमध्ये असणार, बरोबर? असा समज जनमानसामध्ये असतो आणि याचाच फायदा हे स्पिरिच्युअल गुरुज करून घेतात. पूर्ण मानवजातीचं भलं तीच व्यक्ती करू शकते ज्या व्यक्तीकडे स्वतःकडे काही वेगळी शक्ती आहे, वेगळी वेगळी ताकद आहे. ठीक आहे, त्याच व्यक्तीला सगळी लोकं तारणहार मानण्याची शक्यता असते आणि यासाठीच तुमच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी ते स्वतःची एक अशी इमेज क्रिएट करतात की आमच्यामध्ये काही विशेष शक्ती आहेत, आमच्यामध्ये काही विशेष ॲबिलिटीज आहेत, आमच्यामध्ये असे काही विशेष गुण आहेत की त्या शक्ती वापरून आम्ही तुम्हाला तुमचं भलं करून देऊ शकतो. किंवा या क्षेत्रातली आपली अथॉरिटी एस्टॅब्लिश करण्यासाठी त्यांना स्वतःची एक इमेज क्रिएट करून तुमच्यासमोर सादर करावी लागते. अशा वेळेला ते त्यांच्यातले विशेष गुण म्हणजे काय काय सांगत असतात, तर अगदी कॉमन असलेला गुण म्हणजे आमचे महाराज, आमचे गुरु, आमचे स्वामी हे देवाचा अवतार आहेत, बरोबर? किंवा आमच्या स्वामींना बऱ्याच प्रकारचे चमत्कार करता येतात आणि या चमत्कारांच्या आधारे ते अनेक त्यांच्या भक्तांना संकटामधून बाहेर काढतात. आमच्या महाराजांना मध्ये अनेक अशा ॲबिलिटीज आहेत की त्या ॲबिलिटीज वापरून ते एखाद्याच्या मनातल्या गोष्टी ओळखू शकतात, ठीक आहे, किंवा त्या ॲबिलिटीज वापरून ते त्यांच्याकडे येणाऱ्या त्यांच्या अनुयायांना, त्यांच्या भक्तांना संकटातून बाहेर काढू शकतात. आमचे स्वामी, आमचे महाराज एनलाइटन्ड आहेत, आत्मसाक्षात्कारी आहेत, त्याच्या साहाय्याने ते आपल्या भक्ताच्या आयुष्यामध्ये सगळं सुख आणि आनंददायी करू शकतात. अशा अनेक ॲबिलिटीज या लोकांच्या बाबतीमध्ये आपल्यासमोर मांडल्या जातात. तर काही जण असा दावा करतात की ते स्वतः देवाचा अवतार नाही आहेत, पण देव त्यांच्या रेग्युलर संपर्कामध्ये आहेत. ठीक आहे गाईज, हे फक्त मूव्हीजमध्येच असतं असं नाही, रिअल लाईफमध्ये सुद्धा असे स्वघोषित आध्यात्मिक गुरु आहेत की जे असा दावा करतात की त्यांच्याशी एखादा विशिष्ट देव संपर्क करतो आणि त्यांच्यामार्फत तो पूर्ण जनसमुदायापर्यंत एखादा संदेश पोहोचवत असतो. काही spiritual guru तर असा दावा करतात की साक्षात देव त्यांच्या अंगामध्ये संचारतो. सिरियसली, म्हणजे माझ्या माहितीमध्येच एक अशी व्यक्ती आहे जी साताऱ्याजवळ राहते, स्वघोषित आध्यात्मिक गुरु आहे. त्या व्यक्तीचं नाव मी इथे काही सांगायला जात नाही, पण ती व्यक्ती असा दावा करते की त्या व्यक्तीमध्ये स्वामी समर्थ येतात. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. ठीक आहे, त्याचबरोबर माझ्याच माहितीमध्ये असे काही जण आहेत ज्यांचा असा दावा आहे की स्वामी समर्थ त्यांच्याशी डिरेक्टली संवाद साधतात. ओके, आता मी इथे कोणाच्याही श्रद्धेला धक्का लावू इच्छित नाही, पण जे बुद्धीला नाही पटत आहे त्या गोष्टींचा दावा करणं किंवा त्या गोष्टी कोणीतरी सांगितल्यानंतर मन मानायला तयार होत नाही. बुद्धी आणि मन याच्यामध्ये जास्त अंतर असता कामा नये. अशा वेळेला या लोकांवर विश्वास ठेवून यांची भक्ती करणाऱ्या लोकांची संख्या देखील अनेक आहे, बरोबर. या बाबतीमध्ये सुद्धा अशा व्यक्तींना देव मानून अनेक जण त्यांना अनेक गोष्टी अर्पण करत असतात. ठीक आहे, अशा अनेक केसेस आपल्याला माहिती आहेत, अशा अनेक गोष्टी आपल्याला माहिती आहेत. आणि मग या स्वघोषित spiritual गुरूंवर लोकांचा नको तेवढा विश्वास असतो. ठीक आहे, लोकांचं म्हणणं असतं की नाही, जोपर्यंत आमचे बाबा, आमचे महाराज आमच्या पाठीशी आहेत, जोपर्यंत आमचे स्वामी आमच्या पाठीशी आहेत, तोपर्यंत आम्हाला कसलीही संकटाची काळजी नाही आहे, ते आमच्या सगळ्या संकटांचं हरण करतात, बरोबर. किंवा अशा वेळेला ही लोकांना स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेससुद्धा करायच्या भानगडीमध्ये पडत नाहीत. त्यांचं असं म्हणणं असतं की नाही, आमचे महाराज, आमचे स्वामी, आमचे गुरु आमच्याकडून स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करून घेतात. ठीक आहे, मला म्हणजे यामागचं लॉजिकच कळत नाही की असं कसं कोणतरी कुठून तरी तुमच्याकडून काहीतरी करून घेईल, बरोबर. असं नाही होत. ही पूर्णपणे अंधश्रद्धा आहे. स्पिरिच्युअल प्रॅक्टिस तुम्ही तुमची तुमची करणं गरजेचं आहे. माझे स्वामी आहेत आणि माझे महाराज आहेत म्हणून मला काही करायची गरज नाही असं अजिबात नसतं. त्यामुळे या बाबतीमध्ये तरी आपल्याला हे माहिती असेल की आपल्या आयुष्यातलं सगळं भलं करण्याची ॲबिलिटी एखाद्या विशिष्ट व्यक्तीमध्ये आहे, ठीक आहे, किंवा एखादी वेगळी एंटिटी आपल्या आयुष्यातलं सगळं चांगलं करू शकते, हा पूर्णपणे गैरसमज आहे. आणि हे सुद्धा कंप्लीट हे जे काही आत्ता सांगितलं ते सगळं देखील अंधश्रद्धेच्या अंतर्गत येतं.
आता आपलं सगळं भलं करणाऱ्या कॅटेगरीपैकी एंटिटी नंबर 3, ती म्हणजे अशा काही वस्तू की ज्या वस्तू आपण जवळ बाळगल्या असता आपलं सगळं चांगलं होऊ शकतं. आता या कॅटेगरीमध्ये ज्या ज्या वस्तूंचा समावेश होतो त्यापैकी काही वस्तू आधीच्या दोन एंटिटीजवर अवलंबून असतात. म्हणजे आपण ज्या देवाची भक्ती करत असू किंवा आपण ज्या स्वामींना महाराजांना मानत असू त्यांचा दोरा, गंडा, लॉकेट या वस्तू याच्यामध्ये असतात. जोपर्यंत माझ्या हातामध्ये हा दोरा आहे, जोपर्यंत माझ्या गळ्यामध्ये हे लॉकेट आहे, तोपर्यंत माझ्यावर कुठलंही संकट येणार नाही असा समज असणं. याचबरोबर यामध्ये अजून देखील काही गोष्टींचा समावेश होतो. त्या गोष्टी म्हणजे स्वामींचा अंगारा, महाराजांचा बुक्का, कुठल्या तरी गुरुचं कसलं तरी तीर्थ, अशा गोष्टींचा देखील यामध्ये समावेश होतो. अनेक ठिकाणी तर असं सुद्धा पाहण्यात येतं की एखाद्या आजारी व्यक्तीला कुठल्या तरी स्वामींचा, महाराजांचा अंगारा आणून लावला जातो, तो अंगारा त्या आजारी व्यक्तीच्या उशीखाली वगैरे ठेवायला सांगितलं जातं किंवा कुठल्या तरी महाराजांचं तीर्थ आणून त्या आजारी व्यक्तीला देण्यात येतं आणि या सगळ्याचा फायदा देखील होतो, या सगळ्याचा उपयोग देखील होतो आणि ती आजारी व्यक्ती बरी देखील होते. पण यामागे नक्की काय आहे, यामागे खरंच त्या अंगारामध्ये काही आहे, खरंच त्या तीर्थामध्ये काही आहे, हे सगळं जाणून घेणं गरजेचं आहे की याच्यामागे काहीतरी वेगळं आहे, हे सगळं जाणून घेणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण ते जाणून घेत नाही तेव्हाच त्याला अंधश्रद्धा असं देखील म्हटलं जातं. अनेक ठिकाणी असं देखील पाहण्यात येतं की या स्वामी, महाराज, बाबा यांचं उष्टे पदार्थ हे प्रसाद म्हणून देखील घेण्यात येतात, लोकांना वाटण्यात येतात. ठीक आहे. सो हा सगळा प्रकार, कुठलाही वस्तू तुमचं चांगलं करू शकत नाही, ते कोणाशीही संबंधित असो. आता हे जरी असलं तरी यातला मेजॉरिटी जो भाग आहे, म्हणजे यातलं मॅक्झिमम मार्केट कॅप्चर जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे तीन महत्त्वाच्या गोष्टींनी. त्या गोष्टी म्हणजे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र किंवा अंकशास्त्र म्हणजे न्यूमरोलॉजी. ठीक आहे. ज्योतिषशास्त्राचा यातला काय सहभाग असतो, तर तुमची कुंडली, तुमची पत्रिका हे पाहून ज्योतिषी तुम्हाला कसल्या तरी अंगठ्या घालायला सांगत असतो. मग त्या अंगठीमध्ये कुठला तरी खडा घाला, कुठला तरी मोती घाला, हे देखील आपल्याला सांगण्यामध्ये येतं, बरोबर. किंवा कुठली तरी शांत करा, नारायण नागबळी करा. नारायण नागबळी हे गेली 20-25 वर्ष जोरदार ट्रेंडमध्ये आहे, पण या गोष्टी करायला सांगण्यात येतात, बरोबर. त्यानंतर येतं वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रामध्ये परत कुठली ना कुठली तरी वस्तूच तुम्हाला वापरायला सांगतात. तुमच्या घरामध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी कुठली वस्तू ठेवा वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी सांगण्यात येतात आणि याच्यामार्फत तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळतील असं देखील तुम्हाला सांगण्यात येतं आणि हे सगळं केल्यावर ॲक्च्युअल रिझल्ट्स मिळतात. ठीक आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या खड्यांचे वेगवेगळे अंगठ्या घातल्यानंतर रिझल्ट्स मिळतात किंवा वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा ज्या काही गोष्टी आपल्या घरामध्ये करायला सांगतात ते केल्यावर रिझल्ट मिळतात. पण त्याच्यामागे खरं काय आहे हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. याच्यामागे ते जे सांगतायत ते नक्की नाही आहे, तर त्याच्यामागे काहीतरी वेगळं कारण आहे जे आपण जेव्हा जाणून घेत नाही तेव्हा त्याला अंधश्रद्धा असं म्हणतात.
बरोबर. त्यानंतर येतो न्यूमरोलॉजी. न्यूमरोलॉजीमध्ये सुद्धा असंच कुठला तरी आकडा कुठेतरी काहीतरी रिप्लेस करण्यात येतो आणि त्यानुसार मग तुमची डेट ऑफ बर्थनुसार मग तुमच्यासाठी हा आकडा लाभदायक, तो तुमचा भाग्यांक आहे वगैरे वगैरे या गोष्टी सांगण्यात येतात. याच्यामुळे सुद्धा लोकांना रिझल्ट्स मिळतात, पण त्या रिझल्ट मिळण्यामागे खरं कारण काय आहे हे आपण जाणून घेत नाही आणि समोरचा माणूस जे सांगतोय ते ॲक्सेप्ट करून आपण मोकळे होत असतो. त्यामुळे हा सुद्धा सगळा विषय अंधश्रद्धेच्या अंतर्गत येतो. आता पाहूयात की ही अंधश्रद्धा असून देखील त्याचा रिझल्ट कसा काय मिळत असेल. तर गाईज, या सगळ्याला placebo इफेक्ट असं म्हणलं जातं. म्हणजे आपलं भलं करणाऱ्या चांगल्या शक्ती, आपलं भलं करणाऱ्या कुठल्या तरी व्यक्ती किंवा आपलं भलं होईल अशा वस्तू जवळ बाळगणं, या सगळ्यावर आपण स्वतः विश्वास ठेवलेला असतो आणि आपल्या विश्वासामुळे आपलं पॉझिटिव्ह थिंकिंग हे ट्रिगर केलं जातं. ठीक आहे, म्हणजे जेव्हा मी एखाद्या ज्योतिषावर विश्वास ठेवत असतो तेव्हा त्या ज्योतिषाने सांगितलेला खडा घातल्यानंतर माझ्या मनामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग स्टार्ट होतं आणि त्या पॉझिटिव्ह थिंकिंगचं पॉझिटिव्ह मॅनिफेस्टेशन होतं. त्यामुळे एकतर माझी इच्छा फुलफिल होते, नाही तर माझे सगळी संकटं दूर होतात. बरोबर. त्याचबरोबर एखादा गुरु, एखादा स्वामी यांच्यावर जेव्हा माझी नितांत श्रद्धा असते तेव्हा त्या श्रद्धेपोटी जेव्हा मी त्यांचा अंगारा, त्यांचा बुक्का या गोष्टींचं सेवन करतो तेव्हा मला त्याचा फायदा होत असतो, कारण त्याला जबाबदार माझी श्रद्धा आहे, त्याला जबाबदार माझं पॉझिटिव्ह थिंकिंग आहे. जेव्हा माझा एखाद्या देवावर प्रचंड प्रमाणामध्ये विश्वास असतो तेव्हा जाऊन मी त्या देवाला एखादा नवस बोलतो तेव्हा तो नवस माझा पूर्ण होत असतो, कारण त्या देवाला मी नवस केलाय, आता माझं काम होणार, हा जो विश्वास आहे त्या विश्वासाच्यामुळे माझ्या मनामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग स्टार्ट होतं आणि त्या पॉझिटिव्ह थिंकिंगचं मॅनिफेस्टेशन म्हणजे माझी इच्छा पूर्ण होते, माझा नवस हा पूर्ण होतो. म्हणजे माझ्या इच्छा पूर्ण होणं किंवा मला पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळणं या तिन्ही कॅटेगरीमध्ये माझं भलं करणाऱ्या चांगल्या शक्ती, माझं भलं करणारी व्यक्ती किंवा माझं भलं करणाऱ्या कुठल्याही वस्तू, या गोष्टींमुळे माझं भलं नाही होत, या गोष्टींच्यामुळे माझ्या इच्छा फुलफिल नाही होत, मला जो पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतो तो या गोष्टींमुळे नाही होत, तर ते माझ्या मॅनिफेस्टेशन, ते माझं मॅनिफेस्टेशन आहे, माझ्या पॉझिटिव्ह थिंकिंगचं ते मॅनिफेस्टेशन आहे. फक्त माझ्या मनामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग स्टार्ट होण्यासाठी या गोष्टी मला सहाय्य करतात. ठीक आहे, आणि त्यामुळे या गोष्टींना महत्त्व जर द्यायचंच असेल तर ते एवढंच आपण देणं गरजेचं आहे की बाबा माझ्या मनामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग हे ट्रिगर करण्यासाठी फक्त यांचा वापर होतो, that's it. ठीक आहे, आता पाहूयात माझं वाईट करणाऱ्या कॅटेगरीजमध्ये कुठल्या कुठल्या एंटिटीज येतात. तर यामध्ये सुद्धा सगळ्यात पहिली माझं वाईट करणारी वाईट जी शक्ती असते ती शक्ती येते. ती शक्ती म्हणजे कुठली? जसं चांगल्या शक्तीला देव असं म्हणलं जातं तसं वाईट शक्तीला भूत किंवा एखादं पिशाच, हडळ, आत्मा वगैरे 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 अशा गोष्टींचा उल्लेख तिथे करण्यात येतो. या जेव्हा गोष्टींचा उल्लेख करण्यात येतो तेव्हा हे लक्षामध्ये येतं की या गोष्टींचा उल्लेख केव्हा करण्यामध्ये येतो, तर एखाद्या व्यक्तीला कुठली तरी बाधा होणं, एखाद्या व्यक्तीच्या अंगात येणं, बरोबर, एखाद्या व्यक्तीला कसला तरी संचार होणं, बरोबर. गाईज, ही कम्प्लिटली म्हणजे हे तर आता इतरांना सुद्धा माहिती आहे की हे कम्प्लिटली अंधश्रद्धा आहे. भूत आणि पिशाच्च वगैरे अशा गोष्टी काहीही नसतात. जर असं कधी कोणाला बाधा, संचार वगैरे झालं असेल तर तो केवळ आणि केवळ मानसिक आजार असतो किंवा कदाचित काही बाबतींमध्ये शारीरिक आजार देखील असण्याची शक्यता असते. ठीक आहे, त्यावर आपण उपचार करणं गरजेचं आहे. पण जर आपण याला असं मानत असू की नाही, माझं वाईट करणारी कुठली तरी शक्ती आहे आणि त्या शक्तीच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत, या शक्तीच्यामुळे आमच्या घरामधल्या कुठल्या तरी व्यक्तीच्या बाबतीमध्ये असं असं घडतं आहे, तर गाईज ही केवळ आणि केवळ अंधश्रद्धा आहे, बाकी काही नाही. आता माझं वाईट करणाऱ्या कॅटेगरीमध्ये एंटिटी नंबर 2, ती एंटिटी म्हणजे कुठली, तर अशा काही व्यक्ती ज्या माझं वाईट चिंततात किंवा त्या माझं वाईट करू इच्छितात. त्यामध्ये वाईट करू इच्छिणाऱ्या व्यक्ती म्हणजे कोण, तर काळी जादू किंवा पांढरी जादू, बरोबर. या ज्या गोष्टी आहेत या गोष्टींवर सुद्धा अनेक जण विश्वास ठेवतात की कोणीतरी माझ्यावर करणी केली आहे, कोणीतरी आमच्या घरातल्या कुठल्या तरी व्यक्तीवर करणी केलेली आहे. अशा गोष्टींना सुद्धा मी अंधश्रद्धा मानतो. काळी जादू, पांढरी जादू, करणी विरणी अशा कुठल्याही गोष्टी नसतात. या गोष्टी फक्त आणि फक्त अंधश्रद्धेचा अंतर्गत येतात. किंवा अनेकांचा नजर लागणं या गोष्टीवर सुद्धा विश्वास असतो. नाही, आजच्या काळात सुद्धा नजर लागणं या विषयावर विश्वास ठेवणारे अनेक जण आहेत, अनेक जण. पण बिलीव्ह मी, नजर लागणं ही गोष्ट नसते. या गोष्टीचा आपल्या मनामुळे, आपल्यामुळे त्या गोष्टी घडतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीची नजर लागते हे जेव्हा आपल्याच मनामध्ये असतं तेव्हा आपल्याच मनाचं मॅनिफेस्टेशन म्हणून ते खरंच घडतं. ठीक आहे, पण मला स्वतःला विचाराल तर नजर लागणं या गोष्टीवर माझा तरी विश्वास नाही आहे. जेव्हा आणि जरी असेल तरी मी तुम्हाला असं सगळ्यांना सांगेन की जेव्हा आपली स्वतःची आध्यात्मिक बैठक एकदम स्ट्रॉंग असते तेव्हा आपल्याला कोणाचीही नजर लागत नाही. सो एंटिटी नंबर 2 म्हणजे अशा व्यक्ती ज्या व्यक्तींच्यामुळे माझं वाईट होऊ शकतं, ही सुद्धा अंधश्रद्धा आहे. आपलं वाईट कोणामुळेही होत नाही. आता माझं वाईट होण्याच्या कॅटेगरीपैकी एंटिटी नंबर 3 ती म्हणजे अशा वस्तू ज्या मी जवळ बाळगल्या असता किंवा ज्या माझ्या आजूबाजूला ठेवल्या असता माझं वाईट होऊ शकतं. उदाहरणार्थात काळी बाहुली, ठीक आहे, लिंबू, मिरच्या, सोयाबिया वगैरे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्यासुद्धा या कॅटेगरीच्या अंतर्गत येतात. किंवा बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो की ही जागाच अशुभ आहे, ठीक आहे, किंवा एखाद्या ठिकाणी निगेटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत वगैरे वगैरे. हे जे सगळं आहे हे सुद्धा सगळं अंधश्रद्धेच्या अंतर्गत येतं. अशा कुठल्याही गोष्टी नसतात ज्या गोष्टी आपण जवळ बाळगल्या असता. बऱ्याच वेळेला असं असतं की एखादं घर हे झपाटलेलं असतं, बरोबर, कारण त्या घरावर काहीतरी असतं. काही जी सगळी अंधश्रद्धा आहे आणि विशेष म्हणजे आजच्या काळामध्ये सुद्धा हे सगळं फॉलो करणारी लोकं आहेत. ठीक आहे, या सगळ्याचं सोल्युशन काय किंवा या सगळ्यापासून जर का आपली सुटका करून घ्यायची असेल तर काय, तर आपण स्वतःला हेच सांगायला हवं की माझं चांगलं फक्त मी करू शकते आणि माझं वाईट फक्त मीच करू शकतो. ठीक आहे, माझं कुणीही वेगळी व्यक्ती, वेगळी एंटिटी माझं भलं करू शकत नाही आणि कुठलीही वेगळी एंटिटी माझं काहीही वाईट करू शकत नाही, माझं काहीही बिघडवू शकत नाही. ठीक आहे, सो जोपर्यंत आपण या विचाराशी ठाम होत की नाही, माझं जे काही चांगलं आहे त्याला त्याचं पूर्ण श्रेय मला जातं आणि माझं जे काही वाईट झालेलं आहे त्याचं पूर्णपणे ब्लेमसुद्धा मी स्वतःवरच घ्यायला हवा, ते माझ्यामुळेच घडलेलं आहे. माझं जे काही चांगलं झालेलं आहे ते माझ्यामुळे झालेलं आहे, जे काही वाईट झालेलं आहे ते माझ्यामुळेच झालेलं आहे. माझं जे काही चांगलं घडलेलं आहे माझ्या आयुष्यामध्ये त्याचं श्रेय मला स्वतःला जातं, माझ्या मेहनतीला जातं. आणि त्याचबरोबर माझं जे काही वाईट झालेलं आहे त्याच्यासाठी सुद्धा मी स्वतःला ब्लेम करणं गरजेचं आहे, स्वतःला दोष देणं गरजेचं आहे. कोणामुळेही माझं चांगलं होत नाही आणि कोणामुळेही माझं वाईट देखील होत नाही. जेव्हा हा विचार आपण स्ट्रॉंग करतो तेव्हा लक्षामध्ये येतं की बाकी या सगळ्या गोष्टी अंधश्रद्धेच्या अंतर्गत येतात आणि अंधश्रद्धेच्या अंतर्गत येणाऱ्या देखील सगळ्या गोष्टी याच विचारातून उगम पावलेल्या असतात. आणि म्हणून मी जसं मगाशी म्हणलो की आयदीपणामधून अंधश्रद्धा ही निर्माण होत असते. म्हणजे कसं, तर कुठला तरी देव, कुठली तरी बाबा, गुरु, स्वामी यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी माझ्यासाठी काहीतरी करावं, हा आयदीपणा झाला. किंवा कुठली तरी वस्तू जवळ बाळगून मला सगळं छान होणार आहे, हा आयदीपणा झाला. अरे तुमच्यासाठी तुम्ही स्वतः स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करणं गरजेचं आहे. तुम्ही जर का स्वतः स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस केल्या नाही, तुम्ही स्वतः meditation केलं नाही, नामस्मरण केलं नाही, काहीच केलं नाही, तर तुम्हाला त्याचा फायदा नाही होणार. तुम्हाला तुमच्यासाठी कोणीही काही करू शकत नाही. कुठलीही व्यक्ती, कुठलाही देव, कुठलीही वस्तू तुमचं भलं करू शकत नाही. तुमचं भलं फक्त आणि फक्त तुमच्या हातामध्ये आहे. That's it. अजून कोणीही तुमच्यासाठी काहीही करू शकत नाही. तुमचं भलं तर नाहीच करू शकत, तुमचं वाईट पण नाही करू शकत. ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही स्वतः या सगळ्या गोष्टी कॉन्शियसली डिसिजन घेत नाही की माझं वाईट व्हायला हवं तेव्हा तुमचं वाईट होतं. जेव्हा तुम्ही डिसिजन घेता की माझं चांगलं व्हायला हवं तेव्हा तुमचं चांगलं होतं. तुमच्या आयुष्याची धुरा कोणाच्याही हातामध्ये नसते, ती तुमच्याच हातामध्ये असते. ठीक आहे. आणि या सगळ्यामध्ये जे भूतबाधा वगैरे या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी त्याच लोकांना फक्त त्रास देत असतात जे लोक मानसिकदृष्ट्या कमकुवत असतात. मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग असणाऱ्या लोकांना या गोष्टींचा त्रास होत नाही. येते लक्षात? सो सांगायचा मुद्दा की मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग व्हा, स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करून तुम्ही मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग होऊ शकता, meditation करून तुम्ही मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग होऊ शकता. ठीक आहे. meditation जर का तुम्ही शिकू इच्छित असाल तर आपला meditation चा कोर्स आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. लिंकवर क्लिक करा, तिकडे आपल्या अकॅडमीची आणि कोर्सची तुम्हाला सगळी माहिती मिळेल. पण meditation केल्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग होऊ शकता आणि या असल्या कुठल्या तरी गोष्टींच्या नादी तुम्हाला लागायची गरजसुद्धा भासत नाही. बरोबर. बऱ्याच वेळेला भूतबाधा होणाऱ्या ज्या व्यक्ती असतात त्या व्यक्तींना जसं मी सांगितलं की एकतर मानसिक आजार असतात, मानसिक कुठले तरी त्रास असतात, नाही तर ती लोकं स्पष्ट शब्दात सांगायचं तर अटेन्शन सीकर असतात. येते लक्षात? सो या दोन कॅटेगरी व्यतिरिक्त त्या गोष्टींचा जी जाणीव कोणालाही होत नाही किंवा त्या गोष्टींचा भासच म्हणू आपण, तो कोणालाही होत नसतो. सो या व्हिडिओमध्ये जे काही सांगितलेलं आहे या कॅटेगरीतल्या सगळ्या गोष्टी या अंधश्रद्धेच्या अंतर्गत येतात. ठीक आहे. त्यामुळे अध्यात्म हे फॉलो करताना कॉन्शियसली फॉलो करणं गरजेचं आहे. अध्यात्मामध्ये शॉर्टकट जेव्हा तुम्ही मारायला जाल, हे सगळे शॉर्टकट्स आहेत, हे सगळे शॉर्टकटची वेगळी वेगळी रूपं आहेत असं म्हटलं तरी चालेल. ठीक आहे. सो जेव्हा तुम्ही शॉर्टकट मारायला जाता तेव्हा तुम्हाला अंधश्रद्धेचा सामना करावाच लागतो.
त्यामुळे अध्यात्मामध्ये शॉर्टकट नाही. अध्यात्मामध्ये तुमच्या स्पिरिच्युअल प्रोग्रेसची पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही स्वतः उचलणं गरजेचं आहे. तुमच्यासाठी तुम्ही स्वतः स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. That's it. Video जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये तुमच्या कुठल्याही शंका असेल तर त्या विचारा, त्याचं आम्ही नक्की उत्तर देऊ. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो गाईज, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.